मला राधा कृष्ण विखे पाटील आणि सगळ्या कमेटीला आहे अरे बाबांनो अगोदर भारतीय संविधानामधून जो कायदा निर्माण झाला त्या कायद्याला म्हणतात रिझर्वेशन अॅक्ट तर वाचून घ्या अशा प्रकारे एखाद्या गॅझिटरच्या आधारे आरक्षण देण्याची तरतूद कुठं आहे का तो जरंग्या बोलतो तुम्ही म्हणायला ला लागता हो र हो र हो हो असं नाही रे बाबांनो गॅझेटरच्या आधारे कोणत्याच प्रकारे मागासलं ठरत नाही एका वर्गातून दुसऱ्या वर्गात पाठवा असं ठरत नाही मला राधाकृष्ण विखे पाटलांना प्रति प्रश्न विचारायचा आहे जरंगेला प्रति प्रश्न विचारायचा आहे जरंगे आणि राधाकृष्ण विखे पाटील कोणत्या एका कायद्याच्या तरतुदीत एका ओळीत लिहिलेलं आहे की एखाद्या गॅझिटरच्या आधारे दुसऱ्या एका समूहातून दुसऱ्या समूहात जाता येते आणि गॅझिटरचा अर्थ काय गॅझेटमध्ये पब्लिश झाल्याच्या नंतर वेगळं लागू करण्याची तरतूद कुठे आहे